नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण भूमितीचे काही क्वेश्चन बघणार आहोत. हे सगळं प्रश्न पोलीस भरतीला विचारलेले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, बुलढाणा पोलीस 2024 ला विचारलेला प्रश्न असा आहे, काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या दोन बाजूंची लांबी अनुक्रमे 3 सेंटीमीटर व 4 सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी किती, असा प्रश्न विचारला. मग आपल्याला माहिती आहे, आपण लहानपणी पायथागोरसचा प्रमेय शिकला आहे. जर काटकोन त्रिकोण असेल, बरोबर आहे, काटकोन त्रिकोण असेल, सपोज हा ABC हा काटकोन त्रिकोण आहे आपण असं समजूया, आणि त्याच्या दोन लांब्या दिलेल्या आहेत तुम्हाला, एक 3 सेंटीमीटरची आहे, एक 4 सेंटीमीटरची आहे, आणि हा जो कर्ण आहे, हा कर्ण त्याची व्हॅल्यू तुम्हाला काढायची आहे. मग पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो, तर कर्णवर्ग बरोबर, पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो, कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग, बरोबर आहे. त्याच्यातली एक व्हॅल्यू तुम्हाला दिली त्यांनी 3 सेंटीमीटर आणि एक 4 सेंटीमीटर आहे, आणि या कर्णाची व्हॅल्यू तुम्हाला करायची. मग कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग, ह्याच्यामध्ये व्हॅल्यू जर पुट केलो तुम्ही तर कर्णवर्ग बरोबर पाया म्हणजे 3चा वर्ग, उंची म्हणजे 4चा वर्ग, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, मग हे कर्णवर्ग बरोबर किती येईल, 16 आणि 9 किती, 25. तर कर्णवर्ग बरोबर 25. मग ह्याचं जर तुम्ही वर्गमूळ काढलं तर 25 कितीचा वर्गमूळ आहे, 5. म्हणून ह्या कर्णाची जी व्हॅल्यू येणार आहे, येणार आहे 5 सेंटीमीटर. किती असणार आहे, 5 सेंटीमीटर. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर डी. किती असणार आहे, ऑप्शन नंबर डी. चला पुढे जाऊ आपण. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, बुलढाणा पोलीस 2024 लाच विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की एका आयताची लांबी दिली आहे तुम्हाला आणि त्याची रुंदी दिली आहे, तर आयताची परिमिती विचारल्या. मग आयताच्या परिमितीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, काय सांगते आयताची परिमिती, तर आयताची परिमिती इक्वल्स टू असतंय 2 गुणिले लांबी प्लस रुंदी, लांबी प्लस रुंदी हा आयताच्या परिमितीचा फॉर्म्युला आहे. मग मला सांगा ह्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करू आपण. लांबी किती दिली आहे तुम्हाला, आयताची परिमिती इक्वल्स टू लांबी किती दिली आहे बघा, लांबी आहे 12 सेंटीमीटर आणि रुंदी किती दिली आहे त्यांना, तर रुंदी आहे 8 सेंटीमीटर. हे किती आलं, 12 आणि 8 20 आलं, बरोबर आहे. हे ब्रॅकेट म्हणजे गुणाकार असणार आहे, तर 20 गुणिले 2 म्हणजेच आन्सर किती आलं, 40 सेंटीमीटर. किती आलं, 40 सेंटीमीटर. म्हणून आयताची जी परिमिती आलेली आहे, आयताची जी परिमिती आलेली आहे त्याचा आन्सर असणार आहे 40 सेंटीमीटर. किती असणार आहे, 40 सेंटीमीटर. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर असेल ऑप्शन नंबर ए 40 सेंटीमीटर, 40 सेंटीमीटर. पुढे जाऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, नवी मुंबई SRPF 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न काय म्हणतोय बघा की एका चौरसाची बाजू दिली आहे तुम्हाला आणि त्याचं क्षेत्रफळ विचारलंय. मग आपल्याला माहिती आहे जर चौरसाची बाजू दिली तर चौरसाचं क्षेत्रफळ काय असतंय, तर चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर असतं बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय आहे? बाजूचा वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ इक्वल्स टू असतं बाजूचा वर्ग. मग बाजू किती दिली आहे तुम्हाला? बाजू दिली आहे त्यानं 10 सेंटीमीटर. मग चौरसाचं क्षेत्रफळ किती येईल? तर 10चा वर्ग. 10चा वर्ग किती असतो? 100. म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असणार आहे, ठीक आहे, तर 100 सेंटीमीटर. म्हणजे क्वेश्चनचा आन्सर असेल 100 सेंटीमीटर, ऑप्शन नंबर सी. काय असणार आहे? Option number C. म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ आलं किती? 100 centimetre, option number C. Navi Mumbai SRPF 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. पुढे जाऊ आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, कोल्हापूर SRPF 2024 ला विचारलेला. 32 मीटर लांबी आहे आणि 15 मीटर रुंदी असणाऱ्या खोलीमध्ये 0.5 मीटर लांबी आणि 0.5 मीटर रुंदी असणाऱ्या फरशा बसवायच्या आहेत, तर एकूण किती फरशा लागतील असा प्रश्न विचारला. बघा, तर एकूण किती फरशा लागतील? एकूण फरशा, ठीक आहे, तर कशा काढायच्या? तर त्या खोलीचं आधी तुम्हाला काय काढावं लागेल? क्षेत्रफळ काढावं लागेल. मग लांबी आहे आणि रुंदी आहे, तर लांबी गुणिले रुंदी हे क्षेत्रफळ झालं. तर लांबी किती आहे? 32 मीटर लांब आहे आणि रुंदी किती आहे? 15 मीटर रुंद आहे. त्याला काय करायचंय? किती मीटरच्या? तर 0.5 मीटर लांबी आणि 0.5 मीटर रुंदी असणाऱ्या फरशी आहेत, तर त्यांना भागा, ते आन्सर येऊन जाईल तुम्हाला. 0. फरशीचं क्षेत्रफळ, खोलीच्या क्षेत्रफळाला फरशीच्या क्षेत्रफळानं जर तुम्ही डिव्हाइड केलं तर तुम्हाला एकूण किती फरशा लागतील ते भेटून जाईल. तर 0.5 मीटर लांबी आणि 0.5 मीटर रुंदी आहे. खाली दोन घर सोडून पॉईंट आहे बघा, खाली दोन घर सोडून पॉईंट सोडा, म्हणजे वरी 2 शून्य वाढवून देऊ आपण. तर वरी जर 2 शून्य वाढवलं तर 3200 गुणिले 15 आणि भागाकारात खाली हे पॉईंट निघून गेले, म्हणजे खाली काय राहिलं तर 5 गुणिले 5 राहिलं. मग ह्याला जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर 5 1 5, 5 त्रिक 15, त्याच्यानंतर अजून 5 न भाग जाते बघा, 5 सख 30, 2 उरले 20 झाले, पाऊन चौक 20 आणि हा 0, म्हणून किती फरशा लागतील तर 640 गुणिले 3, म्हणून आन्सर येईल बघा 6 0 0, हे सॉरी 3 0 0, 3 चौक 12, हातचा आला 1, 3 संग 18 आणि 1 19. म्हणून ज्या फरशा लागणार आहेत एकूण, तर त्या एकूण फरशा लागणार आहेत बघा 1920, 1920. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे ऑप्शन नंबर ए. काय असणार आहे आन्सर? Option number A. अशा एकूण 1920 फरशा लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण काही क्वेश्चन बघितले होते, अजून काही क्वेश्चन आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. धन्यवाद.